गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापले. अशात पश्चिम Maharashtra तून भाजपला मोठा धक्का देणारी बातमी समोर आली आहे. भाजपचे दोन बडे नेते Sharad Pawar गटाच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. यामुळे विधानसभेपूर्वीच भाजपला मोठा धक्का बसू शकतो. कोल्हापूरचे भाजपचे नेते Samarjeet Ghatge हे Sharad Pawar गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. Samarjeet Ghatge यांचा Sharad Pawar गटात प्रवेश जवळपास निश्चित मानला जात आहे. तर पुणे जिल्ह्यातील इंदापूरचे भाजपचे नेते माजी मंत्री Harshavardhan Patil देखील Sharad Pawar गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. कोल्हापूर येथे अजित पवार गटाकडून मंत्री हसन मुश्रीफ यांची कागलमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र Samarjeet Ghatge या जागेवरून लढण्यास इच्छुक असल्याची माहिती आहे. मात्र ही जागा अजित पवार गटाकडे जाण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये ही जागा अजित पवार गटाला गेली तर Samarjeet घाटगे घाटगे हे मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. दुसरीकडे इंदापूरमध्ये देखील अजित पवार गटाकडून दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. यामुळे Harshavardhan Patil हे Sharad Pawar गटात प्रवेश करून निवडणूक लढवतील असंही म्हटलं जात आहे. याबाबत अधिकृत अशी कोणतीच प्रक्रिया दोन्ही नेत्यांनी केली नाही. मात्र राजकीय वर्तुळात याबाबत जोरदार चर्चा आहेत. एकवीस ऑगस्ट रोजी महायुतीची जाहीर सभा होणार आहे. या सभेला देखील भाजपचे नेते Samarjeet Ghatge उपस्थित राहणार नसल्याची माहिती आहे. त्यामुळं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हे ते Sharad Pawar गटात जाणार अशी चर्चा आहे. त्याचबरोबर इंदापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवारी देण्यासाठी Sharad Pawar गटाकडून चाचपणी सुरू आहे. ही जागा देखील अजित पवार गटाला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे Harshavardhan Patil देखील मोठा निर्णय घेऊ शकतात असंही म्हटलं जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.